माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी पत्रकार परिषदेत राज्य सरकारवर तीव्र टीका करत तात्काळ सोयाबीन खरेदी सुरू करण्याची मागणी केली. देशमुख म्हणाले, शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे, पण सरकार हातावर हात धरून बसली आहे. प्रदेशातून अकरा टक्के कापूस राज्यात आणल्याने स्थानिक शेतकऱ्यांना योग्य दर मिळणार नाही, अशी ही टीका त्यांनी केली. ते अमरावती इथं बोलत होते.
राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी अमरावती शहरात पत्रकार परिषद घेतली. दरम्यान त्यांनी राज्य सरकारवर निशाणा साधत तीव्र टीका केली. त्यांनी तत्काळ सोयाबीन खरेदी सुरू करण्याची मागणी करत शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, मात्र सरकार केवळ हातावर हात धरून बसलं आहे असा आरोप केला. तर विदेशातून अकरा टक्के कापूस राज्यात आणल्यानं स्थानिक शेतकऱ्यांना योग्य दर मिळणार नाही असाही आरोप त्यांनी केला.
सोयाबीनच्या खरेदी बाबतीची परिस्थिती आहे. त्याचबरोबर आता काही दिवसामध्ये कापूससुद्धा आता बाजारात येणार आहे. पंधरा वीस दिवसात, महिन्याभरात कापूस बाजारात येईल आणि कापसाची परिस्थिती सुद्धा अशाच प्रकारची राहील का अशी सर्व शेतकऱ्यांना आणि सर्वांना भीती आहे. कारण की जो कापूस आयात करायचा जर कोणाला असला तर अकरा टक्के आयात कर कापूस आयात करायला लागतो. म्हणजे परदेशातनं जर कापूस आपल्याला भारतात बोलवायचा आहे तर अकरा टक्के कर लागत होता, त्याच्यामुळे परदेशातला कापूस भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये येत नव्हता. पण आता सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला शासनाने काढला आणि अकरा टक्के जो आयात कर होता तो अकरा टक्के आयात कर रद्द केला आणि अकरा टक्के आयात कर रद्द केल्यामुळे आता मोठ्या प्रमाणात परदेशातला कापूस महाराष्ट्रामध्ये येईल, परदेशातला कापूस भारतामध्ये येईल आणि त्याच्यामुळे आपल्या कापसाला भाव मिळणार नाही अशा प्रकारची भीती सर्व शेतकऱ्यांना आणि सर्वांना आहे.
तर मतदार यादीतील घोटाळ्यांवर बोलताना अनिल देशमुख म्हणाले की शनिवारी मुंबईत सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. ईव्हीएम आणि मतदार याद्यांमध्ये गंभीर त्रुटी आहेत. बाहेरच्या राज्यातील नावं या याद्यांमध्ये समाविष्ट आहे असाही आरोप त्यांनी केला. तर शासकीय बंगल्यांचा वापर बोगस मतदारांसाठी केल्याचाही आरोप त्यांनी केला. यासह त्यांनी निवडणूक आयोगावर पक्षपातीपणाचा आरोप करत आयोग उत्तर देत नाही, उलट भाजपकडून प्रतिक्रिया येतात असाही चिमटा त्यांनी काढला.
Congress, Rashtrawadi, Shiv Sena, Uddhav Thackeray, Manase, R P I, शेतकरी संघटना या सर्वांनी मिळून जो मतचोरीच्या बाबतीत जो अतिभव्य असा मेळा, अतिभव्य असा जे आंदोलन केलं होतं, लाखोच्या संख्येनं त्या ठिकाणी सर्व पक्षाचे सहकारी होते, भारतीय जनता पार्टी सोडून.
आणि त्या ठिकाणी सर्वांनी सांगितलं की ज्या पद्धतीची मतचोरी होत आहे, ई व्ही एममध्ये तर मॅनिप्युलेशन आहेच, पण त्याचबरोबर मतदार याद्यामध्ये ज्या पद्धतीनं अनेक त्रुटी आहेत, दुबार नाव आहे, अनेकांचे बाहेरचे नाव त्या ठिकाणी आणण्यात आलेले आहे, बाहेरच्या मतदारसंघातले, बाहेरच्या राज्यातले. कसं आहे, पहिले आम्ही आता काल एवढा भव्य मोर्चा काढला, इलेक्शन कमिशननी त्याची दखल घेतली पाहिजे, पण इलेक्शन कमिशन काही बोलत नाही. भारतीय जनता पार्टीचे नेतेच बोलतात. आम्ही प्रश्न विचारतो इलेक्शन कमिशनला, उत्तर देते भारतीय जनता पार्टी. मला समजत नाही काय.